नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया पिएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे चोवीस फेब्रुवारीला दोन्ही मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरंच येणार आहेत का, त्या संदर्भाचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तर चॅनलवरती नवीन आला असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो, आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी असं सांगितलं होतं की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पिएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा वर्ग करण्यात येणार आहे आणि तो बिहारमधून वर्ग करण्यात येणार आहे असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर मग ऑफिशियली पण अनाऊन्समेंट झालं त्यांच्या पिएम किसान वेबसाईटवर आणि पी एम किसानच्या ट्विटरचं ऑफिशियल हँडल आहे त्याच्यावरती देखील अनाऊन्समेंट झालं. मग आता आपला असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे की त्याच्यासोबतच आमचा नमो शेतकरी योजनेचा बी देखील हप्ता सोबत येणार का? तर मग त्याचा असं आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्त्यासाठी सरकारने एक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक जी आर निर्गमित करण्यात आला आणि त्या जी आरमध्ये असं सांगण्यात आलं की नियंत्रक अधिकारी घोषित करण्याबाबत निधी खर्चाकरता, म्हणजे की जसं बघू शकता प्रशासकीय निधी खर्चाकरता त्यांनी योजनेच्या एक अधिकारी म्हणजे प्रशासकीय अधिकारी घोषित करण्याबाबत त्यांनी ती तो जी आर काढलेला होता. म्हणजे जसं की किती योजनेसाठी शेतकरी पात्र ठरतील आणि किती योजनेला म्हणजे किती खर्च येईल आणि निधीची किती आवश्यकता असेल हे सरकारकडे सर्व म्हणजे डाटा काढून पाठपुरवठा करून सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. मग आता नेमका म्हणजे चोवीस फेब्रुवारीलाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का? तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला येणार नाही. त्याचं स्पेशली आपला सरकार एक सभा घेईल आणि त्या सभेमध्ये म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्याचं वितरण होईल आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एकोणीसवा हप्ता पिएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता येईल. आता सरकारच्या जर मनात आलं तर फेब्रुवारी महिन्यात देखील म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता येऊ शकतो. कारण सरकारनं जर विचार केला तर दोन दिवसामध्ये अलीकडचंच आपण पाचवा हप्त्याचं बघू शकता की दोन दिवसा अगोदरच असं एक दिवसा म्हणजे एक दिवसा अगोदरच सांगण्यात आलं की परवा दिवशी म्हणजे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि लगेच दोन दिवसांनी म्हणजे ते वितरण झालं. पा पाचवा जो हप्ता होता तो वितरण झाला आणि काही म्हणजे काही शेतकऱ्यांचा दोन तीन दिवस किंवा आठ दिवस असा लेट पण झालेला होता, पण त्यांच्या यशस्वीरित्या डी बी टीने ट्रान्सफर झालेला होता. मग सरकारचा जर मनात आला तर या महिन्यात देखील म्हणजे नमो किसान योजनेचा हप्ता येऊ शकतो किंवा मार्चमध्ये तर मार्च मार्चच्या एंडपासून त्याचं म्हणजे कार्यकाळ आहे, मार्चच्या एंडपासून सहाव्या हप्त्याचं मार्चच्या एंडपासून देखील भेटू शकतो. जर आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर धन्यवाद.